नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. शुक्लां ब्रह्मविचारसारपरमां माध्यां जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणीं वैदां जाठ्यान्धकारापहां हस्तेन स्फटिकमालिकां विद्यतिं पद्मासने संस्थिता.
वंदे तां परमेश्वरीं भगवती बुद्धिप्रदाम शारदा. ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त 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 अलख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज सर्वाईश्वर भगवान संकटमोचन हनुमान की जय. महामृत्युंजय भगवान गंगा मैया की जय. नर्मदा मैया की. शिवस्वरूप सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेने, भगवान आशुतोष महामृत्युंजय सर्वेश्वराच्या कृपेने अक्षयतृतीया या वैशाख मासातील शुभमुहूर्तावर सुरू झालेल्या भव्य दिव्य जपानुष्ठान सोहळ्यासाठी आपण सर्व अनुष्ठानार्थी बंधू भगिनी भाविक सर्वांना सर्वांना व्यासपीठावरून माधवगिरी बाबाचा नमस्कार आहे. सर्वेश्वर महादेव मंदिर विश्वस्त मंडळ अध्यक्ष उपाध्यक्ष सर्वांना सर्वांना वंदन आहे, नमस्कार आहे. भे भगवान साधू संतांना ओम नमो नारायण आहे. हरिभक्तपरायण मंडळीला जय हरी, जय जनार्दन, रामकृष्ण हरी आहे. हे अक्षयतृतीया जी तिथी आहे ती सकाळी तुम्हाला सांगितले की त्रेतायुगाला सुरुवात होते, म्हणून त्रेतायुग या तिथीपासून सुरुवात होतो. आणि एक एकच वाडा, दोन दोन वाढते लहान मुलांना, दोन दोन कशाला देता, एक एक द्या नंतर द्या नंतर. हे अक्षयतृतीया आहे, त्रेतायुगाला सुरुवात होते, म्हणून त्रेतायुगामध्ये यज्ञयागाचे भगवत प्राप्तीचं साधन सांगितले आहे. आणि त्याच निमित्तानं उद्या परवापासून आपल्याकडं यज्ञ सुरू होईल. किती चांगली परंपरा सद्गुरू जनार्दन स्वामीने सुरू केली द्यावं. यज्ञ की सामान्य गोष्ट नाही. शिवपंचायतन याग आता ठिकठिकाणी यज्ञ होतात, मोठमोठे आयोजन होतं, मोठमोठे लोक त्याला मोठं सहकार्य करतात, पण सर्वसामान्यांकरता सद्गुरू जनार्दन स्वामींनी यज्ञ काढले. कारण त्रेतायुग यज्ञान आहे, म्हणून यज्ञामध्ये आपले लोक बसतील, समर्पित होतील, थोडंफार दान करतील तर त्यांना त्याचं पुण्य मिळेल. हे जनार्दन स्वामीला अभिप्रेत होतं म्हणून द्या हो. आणि त्यांनी अक्षयतृतीयापासून यज्ञ सुरू झाला. ही परंपरासुद्धा 64 सालापासून आहे, 1964पासून आज तागायत चालू आहे. अनेक अनेक ठिकाणी शिवपंचायतनी याग सद्गुरू जनार्दन स्वामींच्या आश्रममध्ये होतात आणि त्याप्रमाणे उद्यापासून हा कार्यक्रम सुरू होईल.
अन्न फलाहार शुद्धी मंत्रातील आपण प्रत्येक मंत्राचं महत्त्व पाहत असताना एक मंत्र असं आहे, अन्नम ब्रह्म रसोर विष्णू भोक्ता देवो महेश्वरा इति संचितम यम भुक्तम दृष्टिदोष न बाधते. हा पण श्रीमद भागवतातल्या एकादश स्कंदातला श्लोक आहे. या श्लोकाचा अर्थ असा आहे की अन्नम ब्रह्म रसोर विष्णुर भोक्ता देवो महेश्वरा. आपण जमिनीतून अन्न तयार करतो, अन्न पावसामुळे उत्पन्न होतं. अन्नन भवती भूतानी अन्नन पर्जन्यात भवत यज्ञात भवती पर्जन्यो यज्ञकर्म समुद्भवा. पाऊस पडल्याशिवाय अन्न पिकत नाही. अन्नामध्ये जी शक्ती द्यावं, भूक एक प्रकारचा रोग आहे. भूक बराबर नाही दुःख, रोग नाही तृष्णा समान. भूक हे प्रकारचं दुःख आहे आणि अन्न हे त्यातलं औषध आहे. आणि आपण जेवलं की आपल्याला शांतता वाटते, पण त्याच्यामध्ये जी पुष्टता येते आपल्या शरीराला परत काम करण्याची शक्ती येते. दिवसभर आपण काम करतो तर आपल्याला एक वेळे, दोन वेळे, तीन वेळे जेवण करावं लागतं. त्या अन्नामध्ये ती ईश्वराची शक्ती आहे, म्हणून आपण खाल्लेल्या अन्नामध्ये आपल्याला शक्ती येते. ब्रह्मरसर हा रस त्या भगवंताचा आहे, म्हणून आपल्याला ती शक्ती येते आणि म्हणून आपण परत काम करतो. भुकेलेपणात काम होत नाही, लक्षात घ्या. भूक लागली की कुठं काम होतं. म्हणून देव अन्न हे एक प्रकारची औषधी आहे आणि ती खाल्ल्यानंतर आपल्याला पुष्टी रसतो, तुष्टी रसतो, समाधान पण होतं आणि काम करण्याची शक्ती पण येते. म्हणून देवानं सांगितलं की त्याच्यामध्ये जो रस आहे अर्जुना, तो माझी शक्ती आहे. माझ्या शक्तीमुळं आणि ते अन्न आपण खातो. म्हणून हा अन्न रसनेद्वारे रस घेता, नाथबाबा लिहित आहेत, रसनेद्वारे रस घेता मातली इंद्रिय सता नेऊन घाली अधपाता रसना मूळ न कळे. जिभेचे चोचले पुरवण्यासाठी खाऊ नये, शरीराला पोषक असणारच खावं. रसनेद्वारे रस घेता, आपण जर काही प्रकारचं काही वेगवेगळ्या प्रकारचं खाल्लं जेणेकरून आपल्यामध्ये उन्माद निर्माण होईल. रसनेद्वारे रस घेता मातली इंद्रिय सता. इंद्रिय आपण म्हणतो मारला का, मातली शब्द वापरला नाथबाबांनी, इंद्रिय मातून जातील आणि मग अघटित काहीतरी घडून जाईल. मारामारी म्हणा, व्यभिचार म्हणा, काही म्हणा, विचारशक्तीवरच अवलंबून आहे ना. म्हणून रसनेद्वारे रस घेता मातली इंद्रिय सता नेऊन घाली अधपाता. परिणाम काय होईल? अधपाता. परिणाम काय होईल? नुकसान होईल. परिणाम काय होईल? शरीराची किंवा काही <clears throat> घडला गुन्हा तर शिक्षा होईल.
आणि मग काय तिथं काय मिळेल? तिथं मिळेल का तुम्हाला हे सर्व विषय सुख? तिथं काही मिळणार नाही. आणि म्हणून द्या हो हा, म्हणून जे काही अन्न खायचे ते विचारपूर्वक खाल्लं पाहिजे. हे योग्य आहे की अयोग्य आहे, चांगलं आहे की वाईट आहे, याचा परिणाम काय होणार आहे. आणि म्हणून ह्या श्लोक नाथबाबा पुढे लिहितात की मीनगिळे हुंडी ते सवेच टाळू फोडी मग तडफडी भव्यता. मासे धरणारा काय करतो, त्या गळाला काहीतरी आमिष लावतो, पीठ म्हणा मांस म्हणा काय लावतो आणि गळ टाकतो पाण्यामध्ये. पाण्यात गळ टाकला की तो मासा, त्याला वाटतं काही खाणं, तो मासा गळा सगट ते भक्षक खातो, गिळतो. गिळल्यानंतर तो थोडा जड लागला की तो वर करतो, मग तो टाळूला त्याचा गळ लागतो. पाण्याच्या बाहेर काढलं तर मासा जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळे, 2 मिनिटात पाण्यातच जगू शकतो तो, वर आल्यानंतर नाही. काय ईश्वराची लीला आहे. ऑक्सिजन पाण्यात आहे का? पाण्यात ऑक्सिजन आहे, पण त्याच्यामध्ये अशी योजना आहे की तो पाणी तोंडात घेतो आणि त्याच्यातलं ऑक्सिजन शोषून घेतो आणि परत पाणी टाकून देतो. कोणी म्हणतो मासा पाणी पित नाही, खरंच पित नाही तो, त्याच्यातलं ऑक्सिजन घेतो आणि बाकीचं टाकून देतो. पाण्यात कुठं, पाण्यात पण ऑक्सिजन आहे. H2 म्हणजे पाणी, एक भाग ऑक्सिजन, एक भाग हायड्रोजन, 2 भाग ऑक्सिजन म्हणजे पाणी. ईश्वराची लीला, पण पाण्याच्या बाहेर तर ऑक्सिजनच आहे, आपण नाही घेत का? कोरोनामध्ये तुम्हाला माहिती आहे किती सिलेंडर लागलेत काय काय लोकांना. आणि म्हणून हो बाहेर तर ऑक्सिजन आहे, पण का बरं मरतो तो? त्याला ऑक्सिजन, त्याला पाण्यातलाच ऑक्सिजन चालतो, समजून घ्या. आणि म्हणून तो तडफडतो. कशामुळं? ते आमिष खाल्लं त्यानं, त्याला त्याच्याबरोबर त्याचा गळ दिसला नाही, दिसला पण त्याला वाटलं आमिषच आहे, खाणलंच पदार्थ आहे. मीनगिळे हुंडी सवेच टाळू फोडी मग तडफडी भव्यता, तडफडून तडफडून मरून जातो. अशी अवस्था होते. म्हणून द्या हो, जे अन्न आहे ते सात्विकच पाहिजे, ते चांगलंच पाहिजे. फलाहार असो किंवा कडधान्य असो, धान्य असो, ते खाल्लं पाहिजे. आणि याच्यानंतर आणखीन नाथबाबा सांगतायत की दहाव्याचं म्हणा, पित्राचं म्हणा आणि <clears throat> वर्षश्राद्धाचं म्हणा, असं अन्न पण जे अन्न चांगलं आहे, पण ते ज्या उद्देशानं बनवलेलं आहे, ज्याच्या उद्देशानं बनवलं तो माणूस जर पुण्यवान असला तर ठीक आहे, पुण्यतिथी म्हणतो आपण साधू संतांची, मोठमोठ्या महापुरुषांची पुण्यतिथी साजरी करतो, ते अन्न खाणं ठीक आहे. पण सर्वसामान्याचं काय सांगता येणार कोण पुण्यवान आहे पण. आणि म्हणून ते अन्न वर्ज्य आहे. शिवाय आणखीन अन्नामध्ये काही अन्न असं आहे, कांदा आहे, लसूण आहे, लसोडा आहे, गाजर आहे, मुळा आहे, 10 दिवस कच्चं दूध आहे, 10 भुईफोड आहे, ज्याला तुम्ही काय म्हणतात त्याला, त्याची शेती पण करतात आणि ते पदार्थ काम वासना वाढविणारे आहे. आता तुम्ही शेतकरी आहे, उन्हामध्ये कष्ट करावं लागेल तुम्हाला, तर कांदा आणि लसूण खाणं योग्य आहे. पण चातुर्मासामध्ये आता उद्याच्या आषाढ महिन्याच्या एकादशीपासून चातुर्मास सुरू होतात कार्तिक एकादशीपर्यंत, यामध्ये या 4 महिन्यामध्ये आपल्या शरीरामध्ये मंदाग्नी नसतो, त्यामुळे ही उग्र पदार्थ शरीरात गेले तर विकार निर्माण होतो. हे वैदिक शास्त्रानं किंवा आयुर्वेदिक शास्त्रानं सांगितलेलं आहे. म्हणून किमान 4 महिने शेतीचं काम करता तुम्ही उन्हातानात, कांदा खाणं चांगलं आहे, लसूण खाणं चांगलं आहे. लसूण तर हृदयासाठी चांगलं आहे, कांदासुद्धा थंड आहे. आणि या दिवसात खात पहा तुम्ही, आता कुठं बाहेर जायचं असलं तर आमचे म्हातारपणी लोक ते खेड्यामध्ये कांदा डोक्यात ठेवायचे नाही तर खिशात ठेवायचे, म्हणून ऊन लागत नाही. लागलं तरी त्याचा तर रस काढायचा, सर्व अंगाला लावायचा, ऊन लागत नसे. कांदा तसे योग्य आहे, पण त्याच्यामध्ये उग्रता आहे, त्याच्यामध्ये उन्माद शक्ती जास्त आहे. लसूण पुढे आता अजून आहे, कोंबड्याची जर झुंज लावायची असेल ना तर त्यांना थोडा अगोदर लसूण खाऊ घालतात आणि 2-5 मिनिटामध्ये ते असे तडातडा एकमेकाची झुंज लावतात आणि पहा तुमचे खालचं ते गल तोडून टाकतात तरी ते सोडत नाही एकमेकाला. आणि म्हणून ही उग्र आहे, यांना ताबडतोब राग माणसाला जास्त येतो. म्हणून ही 9 पदार्थ जे आहे, भुईफोड ज्याला म्हणतात आपण, कोमिळ म्हणतो त्याला, कोळंबी, ती मध्ये जरी व्हिटॅमिन जरी आहे पण उन्माद्यातून जास्त जर खाल्लं तर, आता कार्बोहायड्रेट जास्त झालं तर हृदयाला त्रास होतो की नाही काही. म्हणून 6 प्रकारचा रस आपल्या शरीराला लागतो, तो प्रमाणातच घेतला गेला पाहिजे. इथं रस ब्रह्म रसोहम जे प्रमाणात घेतलं जातं त्यानंच शरीर चांगलं राहतं. आणि म्हणून द्या हे 9 वस्तू, कच्चं दूध पण चांगलं नाही, 12 दिवस ते गाईचं दूध नाही घ्यायला पाहिजे. आणि ठीक आहे आपण खातो ती गोष्ट वेगळी आहे, पण एक झाडाचं डिंक आहे, हा डिंकानं शरीरामध्ये मेद तयार होतो आणि मग त्यामुळे त्रास होतो. आता एवढं कोणी खात नाही, पण शास्त्रानं स्कंदपुराणामध्ये 9 गोष्टीचा त्याग सांगितला आहे, या नाही खाल्ल्या पाहिजे, या किमान चातुर्मासात तरी नाही. आणि आमच्यासारखे ज्यांना नैष्ठिक ब्रह्मचारी राहायचं आहे, साधू त्व सिद्ध करायचं आहे, त्यांनी मात्र या वस्तूपासून दूरच राहायला पाहिजे. पहा तुम्ही बहुतेक साधू संत लोक कांदा लसूण वगैरे खात नाही, उन्मादी जास्त मसाल्याचे पदार्थ खात नाही, साधं खातात, सिम्पल लिव्हिंग आहे स्टँडर्ड. काय सांगायला पाहिजे तुम्हाला, आपल्या ज्याच भागामध्ये लासलगावला एक सिद्ध महापुरुष आले, रस्त्यानं चालले, तिथं बाबू शेठ म्हणून एक शेठ होता, मोठा कांद्याचा व्यापारी होता.
त्याला सांगितलं मला काही भिक्षा दे. म्हणजे काय देऊ बाबा, कर तुम्ही करा बरं. तिला काय आता आमटीची जोड लागली म्हणे, तिला तरी बरं वाटतं, त्याच्यामध्ये भाजून बिजून करतो आपण, तिला स्वतःला काही नाही. आम्ही पण 43 वर्षापासून भगरच खातो. म्हणून द्या हो, हे सर्व सांगायचं तात्पर्य हे की रसण्याचं तिची चोच पुरविण्यासाठी खाऊ नये. भूक लागली खाल्लं पाहिजे, पण योग्य खाल्लं पाहिजे. हे या श्लोकाचं सांगायचं भाग आहे. म्हणून ते 60 वर्ष त्यांनी भगरच खाल्ले, दुसरं काहीच नाही. काही काही महात्मे असे आहेत नर्मदा परिक्रमात तुम्हाला पाहायला मिळतात वेगवेगळ्या प्रकारचे महात्मा. काही फक्त मुठभर शेंगदाणेच खातात, काही कसे काही कसे, मग कसं काय शरीर चालतं, कसं काय चालतं शरीर. आणि म्हणून द्या हो या गोष्टीत अघटित आहे. म्हणून ज्यांना अशा प्रकारचं साधुत्व प्राप्त करून घ्यायचं आहे, साधुवृत्ती धारण करायची, त्यांनी या निषेध वस्तू नाही खाल्ल्या पाहिजे, नाहीतर मग ब्रह्मचारी राहू शकत नाही. आमटी वाढायला लागला. ब्रह्मचारीची व्याख्या सांगताना असं सांगितलं की कागचिष्टा बको ध्यानम श्वाननिद्रा तथैवच अल्पहारी ग्रहत्यागी पंचतत्व ब्रह्मचारी. कोणी जर म्हणत असेल मी ब्रह्मचारी आहे, तर त्याच्यामध्ये हे 5 तत्व पाहिजे. कागचेष्टा, कावळ्यासारखी नजर पाहिजे. कावळ्याला एकच बुबुळे म्हणतात. म्हणून तुम्हाला सकाळी सांगितलं की जास्त टक लावून पाहू नये, ज्योतीकडं टक लावून पाहत ते ज्योतीनं पाहून दिलं पाहिजे ना. काल शिवार्पण सकाळी सांगितलं ना तुम्हाला, ती ज्योती नाही, दिव्याची ज्योती. म्हातारे माणसंसुद्धा शिवार्पण. आणि म्हणून द्यावं ते काकचेष्टा, कावळ्यासारखी नजर असावी, मांजरीसारखी नसू नये. मांजरीच्या नजरेला इंग्लिशमध्ये उल्फिश आईश म्हणतात, तृषिक नजर. काही काही लोकांची फार तृषिक नजर असते. मुला माणूस असो स्त्री असो सगळ्याची नजर अशी असते. म्हणून नजरेचा दोष लागतो माणसाला, आमच्यासारख्यांना पण लागतो. आणि म्हणून देव कागचिष्टा बको ध्यानम, बागळा बघ पान, बगळा जर तुम्ही पाण्यात असं शांत बसतो, डोळे लावून, डोळे लावून नाही बसत, शांत बसतो आणि मासा आला का टपकन धरतो. असं बगळ्यासारखं ध्यान लावलं पाहिजे. कागचिष्टा बको ध्यानम श्वान निद्रा तथैवच. आता आपली कुत्री आहे की ती तिला झोपच नाही, नुसतं थोडंसं वाढलं तरी उठते. कुत्र्यासारखी झोप पाहिजे. कुत्र्यापेक्षा कुत्रीला झोप कमी असते आणि ती आम्ही जिकडं जाईल तिकडं जाते, दुसरं काहीच खात नाही, पेढेच खाते फक्त. ते बी तिला ताजे पेढे लागतात, शिळे पेढा टाकून बाहेर. आणखीन पुढं सांगू का? आणखीन पुढं सांगतो, काय हरकत नाही. जे काही असे वेगळ्या प्रकारचे धंदे करतात ना, सगळे येतात, सगळेच पेढे वाटतात.
व्याजाचं वगैरे धंदा करणार, पेढा टाकला ती खात नाही. आता तिला कसं काय कळतं? कळतं म्हणजे तुम्हाला काल परवा सांगितलं की तो जो बाम धरून देणारा कुत्रा आहे तो चांगला सकसाहार खातो, शाकाहार खातो, मग त्याला तशी बुद्धी आहे. मग तिला बुद्धी अशाशिवाय गेली. तुम्ही टाकून पहा, शिळा पेढा नाही खाणारच नाही. अनुभव घेतला आम्ही, ती पेढेच खाते, तिच्यासाठी पेढे लावून ठेवावं लागतात. चांगला पेढा, पेढ्याचा पुडा आला का मी घरात नेऊन ठेवतो. लोकांना वाटतं बाबा पेढे खाते काय. बरं ती रात्री झोपायच्या वेळेस सकाळी उठल्या उठल्या दारात, रात्री उठल्या उठल्या दारात, झोपताना पहिले तिला द्यावं लागतं, उठताना द्यावं लागतं, इकडे येताना किंवा तिला भूक लागली की ती दरवाजासमोर येऊन बसते, ती काही मागत नाही. नंतर आपल्यासारखं टिंब टिंबलं झालं का, आवरलं का, काय बिचारी बोलता नाही, आपण समजून जायचं गेलं भूक लागली. कितीही चांगली पोळी टाका, खाणार नाही, नाही खाणार, पण तीच पोळी चांगली. आणि म्हणून द्या कागचिष्टा बको ध्यानम श्वान निद्रा तथैवच, श्वानासारखी निद्रा पाहिजे. त्या अतिशय ताबडतोब थोडा जरी आवाज आला का ते उठतात. श्वान निद्रा तथैवच अल्पहारी, कधीही थोडीशी भूक ठेवली पाहिजे, खूप खाल्ली नाही पाहिजे. आणि असं ज्याचा अल्पाहार आहे. बाबा हो जनार्दन स्वामी जी पूजा बनवली जायची त्याच्यातली अर्धी पूजा पुजाऱ्याला, जे पूजा बनवतो त्याला, ते अर्धी पूजेमध्ये 8 भाग करायचे आणि 8वा भाग खायचे. एक भाग पाण्याला, एक भाग गाईला, एक भाग जमिनीवर आणि बाकीचं खायचे. मग किती खात असतील? देह कसा होता बाबाजीचं? देह तर पुष्ट दिसत होतं तुम्हाला. ही पुष्टता जी राहते साधू संतामध्ये, बाबाजीचं शरीर आणि नित्यानंद महाराजाच्या शरीरामध्ये काही फरक नाही. नित्यानंद फक्त मुठभर खायचे, पण शरीर एवढं कसं? ते केवळ कुंभक नावाचं प्राणायाम करायचे, म्हणून त्या कुंभक प्राणायामाने शरीराची इंद्रिय प्रसन्न होतात आणि मग इंद्रिय पुष्ट होतात. आता हे तुम्हाला समजणार नाही, हा योगाचा भाग आहे. बाबाजी योगी होते म्हणून बाबाजी शरीर किती खात असतील खूप असं वाटत होतं. आमचे महात्मे लोक म्हणतो अरे एकांत में ज़्यादा खाते होंगे, असे पण म्हणतात. घी चक्कर रवा झक मारे दवा ऐसा खाते होंगे. काय म्हणणार त्यांना, त्यांना कळतच नाही काय काय. आणि म्हणून देह ह्या गोष्टी ज्या उन्माद निर्माण होईल, विषय निर्माण होईल, अशा गोष्टीपासून आणि दूर राहिलं पाहिजे, मग जीवन सुखी होतं. घ्या पाणी हातात. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रिता प्राणापानसमायुक्ता पचाम्यन्यं चतुर्विधम् अहं क्रतुरहं यज्ञः स्वदाहमहमौषधं मंत्राहमहमेवाज्य मामाग्निरामुतं ब्रह्मार्पणं ब्रह्मवीर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मेव तेन गंतव्य ब्रह्मकर्म समाधिना. यज्ञशिष्टाशिना संतो मुच्यन्ते सर्वकिल्बिषै यज्ञशिष्टामृतभुजो यान्ति ब्रह्म सनातना. प्रसादी प्रसन्नता प्रसादी सर्वदुःखाणां हानिरशुभजायते प्रसन्नते दशो याशु बुद्धि परिवतिष्ठते. अंजनी गर्भसंभूतं कुमारं ब्रह्मचारिणं दृष्टिदोषविनाशाय हनुमन्तं स्मराम्यहं. शिवार्पण कृष्णार्पणं तत्सत्परब्रह्मार्पणमस्तु. ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त दत्त. अलख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज, बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज, सर्वाईश्वर भगवान, संकटमोचन हनुमान की जय. महामृत्युंजय भगवान की जय. श्री आजची जे पंगत करते आहे, आज 29/4/2025 मंगळवार. पंगत करते आहे शंकरराव मुरलीधर विंचू आडनाव आहे. शंकरराव मुरलीधर विंचू यांची पंगत आहे. ते जर आले असतील तर त्यांचा यथोचित सत्कार पूजन आपल्या विश्वस्त मंडळांची करण्यासाठी विनंती आहे. किंवा त्यांनी कोणाला जर पाठवलं असेल, त्यांना वेळ नसेल किंवा काही काम असेल तर त्यांचे प्रतिनिधी आले तरी चालेल. द्या हो. ज्यांना काही फराळ द्यायचं आहे किंवा फलाहार द्यायचं आहे त्यांनी विचारून द्या. फळं चिक्कू म्हणा किंवा केळी म्हणा, आणि जास्त पिकलेली असली तर मग त्यांना त्रास होतो. लहान लहान मुलं आहेत, जास्त पिकलेले चिक्कू खाल्ले तर मुलांना त्रास होतो. खारीक आहे, खारीक टिकते थोडी, आणि सकाळी जास्त खारीक वाटता येईल, मग थोडी भूक कमी लागते. खारीकमध्ये कॅल्शियम खूप असतं, म्हणून सकाळी सकाळी आपण खारीक वाटतो. बाबाजीसुद्धा साधन क्रमामध्ये खारीक खायचे. आणि म्हणून केळी आणि चिक्कू, टरबूज आहे, खरबूज आहे, चांगले असेल तरच पाठवा. काही काही खूपच पाठवून देतात, केळी पाठवून देतात, ती खराब होते, उन्हानं चिक्कू खराब होतात. म्हणून आमची विनंती आहे, ज्यांना कोणाला काही द्यायचं असेल तर त्यांनी चंदू पाटलांकडं किंवा ऑफिसमध्ये विचारून मग आणा. जय जनार्दन, जय जनार्दन.
तुझ्या भजनात अमृताची गोडी, तुझ्या भजनात.
अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात.
मनाचा विसावा दुःखी जीवनात, मनाचा विसावा दुःखी जीवनात. माझा पांडुरंग ऐकतो अभंग, सखा पांडुरंग ऐकतो अभंग, देव पांडुरंग.